प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वांग्याचं भरीत केलं जातं, पण सर्वात प्रसिद्ध असणारं वांग्याचं कुठलं भरीत तर खानदेशी भरीत. तर आज आपण खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत करणार आहोत आणि त्यासोबतच मी हे भरीत आज बाजरीच्या भाकरीवर सर्व करणार आहे, त्यामुळे त्याची चव तर अफलातूनच लागते. टमकन फुगून कडक पापुद्रा असणारी बाजरीची भाकरी आणि त्यासोबतच खानदेशी पद्धतीने केलेलं भरीत आणि छान हिरवीगार पात असेल ना तर अजून काय पाहिजे. चला तर वेळ न घालवता लगेच खानदेशी पद्धतीने भरीत करायला सुरुवात करूयात. तर भरीत करण्यासाठी मी ह्या ठिकाणी अर्धा किलो मोठी हिरवी वांगी घेतलेली आहे. तुमच्याकडे जी वांगी उपलब्ध आहेत ना ती वांगी वापरली तरीही चालेल. आता सर्व वांग्यांना व्यवस्थित तेल लावून आता आपण गॅसवरती ही वांगी आलटून पलटून छानपैकी चौबाजूने मध्यम आचेवरती भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे अशा प्रकारची चाळण नसेल तर मी सुरुवातीला दाखवलं ना त्याप्रमाणे एक एक वांग गॅसच्या बर्नरवरती तुम्ही भाजून घेतलं तरीही चालेल. सुरुवातीला वांग्यांना तेल लावल्यामुळे वांग्याची भाजल्यानंतर साल ही अलगद अशी निघाली जाते. तर एकीकडे आलटून पलटून वांगी भाजून घेईपर्यंत आपण दुसरीकडे एक छोटंसं वाटण तयार करूयात. त्यासाठी चार हिरवी मिरची, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या आणि मूठभर कांद्याची पात घेतलेली आहे. आता खानदेशी भरीत करणार असाल ना त्यामध्ये कांद्याची पात जरूर घाला, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. आता पाणी न टाकता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित वाटून घेऊयात. आता वाटणामध्ये जी हिरवी मिरची टाकली आहे ना ती देखील तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, पण वांग्याचं भरीत म्हटलं की त्यामध्ये भरपूर सारा लसूण तर आलाच पाहिजे, त्याशिवाय वांग्याच्या भरताला टेस्टच येत नाही. आता एका बाजूने वांगी भाजून झाल्यानंतर पलटी करून मी अशा प्रकारे चौबाजूने छानपैकी वांगी भाजून घेतलेली आहेत. आता ही भाजलेली वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊयात. आता वांगी थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावून आपण वांग्याची साल काढूयात. आता साल देखील भाजलेली पूर्णपणे न काढता थोडीशी काळपट अशी साल ठेवली की वांग्याच्या भरताला खूप छान टेस्ट येते. परंतु जो वांग्याचा भाजलेला देठाचा भाग आहे ना तो पूर्णपणे अलगदपणे काढून घ्यावा. तर अशाच प्रकारे मी तिन्ही वांग्याची देखील साल थोडी थोडीशी काढून घेते. अशा प्रकारे वांग्याची साल काढून झाल्यानंतर ग्लासच्या साहाय्याने आपण वांग छानपैकी मॅश करून घेऊयात. ग्लासच्या ऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी पावभाजी मॅशर वापरला तरीही चालेल. वांग असं मॅश करून घेतलं की छान एकसारखं असं भरीत सळसळीत तयार होतं.
आता वांगं मॅश करून झाल्यानंतर तव्यामध्ये मी साधारणपणे एक पळी तेल घालून घेते. आता तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा आपण जिरे घालूयात. जिरे छान फुलल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं आणि एक मूठभर आपण कच्चे शेंगदाणे टाकून ते देखील तेलामध्ये खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. खानदेशी वांग्याच्या भरितामध्ये शेंगदाण्याचं कूट न टाकता अख्खे शेंगदाणे टाकले जातात, त्यामुळे भरीत खाताना शेंगदाणा दाताखाली आला की खूप सुंदर असा लागतो. तेलामध्ये शेंगदाण्याची पोटं छान फुटल्यानंतर सुरुवातीला जे आपण छोटंसं वाटण तयार करून घेतलेलं होतं ना ते घालून घेऊयात. आता हे सर्व जिन्नस अजून अर्धा मिनटं छानपैकी भाजून घेऊयात. आता सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ह्या वांग्याच्या भरितामधील सगळ्यात सिक्रेट जिन्नस म्हणजे भरपूर सारी अशी कांद्याची पात. ह्या कांद्याच्या पातीमुळे वांग्याच्या भरिताला खूप छान टेस्ट येते. साधारणपणे एक वाटी बारीक चिरलेली कांद्याची पात आणि मूठभर बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण लगेच मॅश केलेलं वांगं टाकून घेऊयात. आता पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ. ह्या वांग्याच्या भरितामध्ये थोडंसं लिंबू पिळलं की भरिताला खूप छान टेस्ट येते, म्हणून मी अर्धा चमचा त्यामध्ये थोडंसं लिंबू घालून घेते. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. खानदेशी पद्धतीने केलेलं वांग्याचं भरीत आणि त्यासोबत कोणतीही भाकरी असली की दुसरं काहीच खाण्याची गरज नाही. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर फक्त आपण दोन मिनटं तव्यावरती झाकण ठेवून या वांग्याच्या भरताला एक वाफ काढून घेऊयात. वांगे अगोदरच भाजून घेतल्यामुळे हे भरीत करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? अगदी साधी सोपी आणि एकदा केली की परत परत करावीशी वाटणारी अशी ही रेसिपी आहे. मध्यम आचेवरती फक्त मी एकच वाफ काढून या ठिकाणी खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत करून घेतलेलं आहे. आता त्यावरती थोडीशी कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी बाजरीच्या भाकरीबरोबर हे वांग्याचं भरीत सर्व केलेलं आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलं ना? तर तुम्ही देखील ह्या खानदेशी पद्धतीने वांग्याचं भरीत करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.